आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूस हैदराबाद येथील भाविकांकडून सहा लाख पन्नास हजाराचा चांदीचा मुकुट अर्पण. औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूस हैदराबाद येथील भाविक रमेश काचम यांनी चार किलो चांदीचा मुखवटा किंमत सहा लाख पन्नास हजार रुपयांचा अर्पण केला आहे. काचम कुटुंबीय मुख्य पुजारी हरिहर भोपी यांचे यजमान आहेत. यावेळी नागनाथ देवस्थानकडून काचम कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रमेश काचम, सपना काचम, हरिसाई काचम, भावना काचम, हरिकृष्णा काचम या भाविकांचा नागनाथ देवस्थानकडून शाल श्रीफळ व नागनाथ मंदिराची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, मुख्य पुजारी हरिहर भोपी, तुळजादास भोपी, कृष्णा पाटील, दसरथ राठोड, बबन सोनूने, नागेश माने, सुरेखा शिंदे, नंदा चौढेकर, देवा देशमुख आदी उपस्थित होते. न्यूज सेवन महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.